तर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नॉलेज कट्टा या चॅनलमध्ये. तर आपण आज राज्यसेवा कंबाईनसाठी महत्त्वाचे काही पुरस्कार बघू, जे दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसमध्ये दिले गेले आहेत. तर पहिला बघू आपण भारतरत्न. आपल्याला माहिती आहे भारतरत्न भारताचा काही सर्व सरकारतर्फे दिला जाणारा सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. याची सुरुवात क वितरण कधी केलं जातं? सव्वीस जानेवारीपासून याचं सव्वीस जानेवारीला याचं वितरण केलं जातं. सव्वीस जानेवारी हे लक्षात ठेवा. सव्वीस जानेवारी राष्ट्रपतीमार्फत याचं काय केलं जातं? वितरण केलं जातं. आणि पंतप्रधान आहेत ते राष्ट्रपतीला पुरस्कार म्हणजे पु <clears throat> शिफारस करतात पंतप्रधान. आणि वर्षातून किती केला जातो? जास्तीत जास्त तीन वेळा पुरस्कार दिला जातो. तीन जणांना एक पुरस्कार दिला जातो. आणि एक अपवाद आहे एकोणीसशे नव्याण्णवला. एकोणीसशे नव्याण्णवला काय केलं होतं? चार जणांना पुरस्कार देण्यात आला होता. तर एकोणीसशे चोपन्नपासून याची सुरुवात झाली आणि ते एकोणीसशे एकोणीसपर्यंत किती जणांना? एकशे अठ्ठेचाळीस जणांना आतापर्यंत पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर <clears throat> दोन हजार अकरा लक्षात ठेवा, दोन हजार अकरा पूर्वी होता ते विज्ञान, कला, मानव विकास आणि समाजसेवा या क्षेत्रामध्येच फक्त पुरस्कार दिला जात होता. तर भारतरत्न पुरस्काराचा क्रीडा क्षेत्राचा पण समावेश कधी करण्यात आला? दोन हजार अकराच्या नंतर. तर आपल्याला माहिती आहे सचिन तेंडुलकरला दोन हजार चौदामध्ये भारतरत्न भेटला होता, जो की सगळ्यात तरुण आहे, जो की चाळीस वर्षाचा सर्वात तरुण आहे, ज्याला की भारतरत्न देण्यात आलेला आहे. आणि सर्वात वयस्कर कोण आहेत आपल्याला माहिती आहेत? महर्षी धोंडा कर्वे. महर्षी धोंडा कर्वे हे जे सगळ्यात वयस्कर आहेत, त्यांना शंभराव्या वर्षी काय करण्यात आला होता? भारतरत्न पुरस्कार देण्यात आला होता. आणि मरणोत्तर जर विचारलं तर असं सांगा की मदन मोहन मालवीय, मदन मोहन मालवीय ज्यांना एकशे त्रेपन्नाव्या वर्षी म्हणजे मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला होता. तर प्रथम भारतीय पुरस्कार, प्रथम भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात होता? चक्रवर्ती चक्रवर्ती राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि चंद्रशेखर व्यंकटरमण. हे राधाकृष्णन हे ते पहिले उपराष्ट्रपती होते आपले. इंदिरा गांधी या पहिल्या महिला आहेत ज्यांना की भारतरत्न देण्यात आला होता. आणि एकोणीसशे एकोणीसशे सहासष्ट अगोदर काय होता, मरणोत्तर हा पुरस्कार दिला जात नसे, पण एकोणीसशे सहासष्ट नंतर हा पुरस्कार काय केला, मरणोत्तर पण देण्यात आला, देण्यास सुरुवात केली. आतापर्यंत काय केलं, एकशे सॉरी एकशे चौदा जणांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला आहे. तर महाराष्ट्रातला सर्वात जास्त भारतरत्न मिळणारं राज्य कोणतं? तर महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर यू पी. महाराष्ट्रातले <clears throat> आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रातले विचारले तर महर्षी धोंडा कर्वे आहेत, पांडुरंग वामन कामे आहेत, विनोबा भावे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, जमशेदजी टाटा आहेत, भीमसेन जोशी आहेत, लता मंगेशकर आहेत, सच सचिन तेंडुलकर आहे, नानाजी देशमुख आहेत. नानाजी देशमुखांना काय दोन हजार एकोणीसमध्ये पण भेट नानाजी देशमुखांना काय दोन हजार एकोणीसमध्ये भेटलेला आहे नानाजी देशमुख.
नानाजी नानाजी देशमुख आहेत, त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये भेटले. प्रणव मुखर्जी प्रणव मुखर्जी भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख हे दोन हजार एकोणीसमध्ये भेटले. आणखीन काही थोडी माहिती सांगायची झाली तर ज्यांना म्हणजे जे भारतीय ज्यांना की भारतरत्न भेटतो तर त्यांचा पदावली क्रमानुसार किंवा सात अ मध्ये, सात अ हे लक्षात ठेवा, पदावली क्रमानुसार सात ए मध्ये त्यांना स्थान दिलं जातं. आणि जरी यांना भारतरत्न भेटत असला तरी आपल्याला माहिती आहे समान भारतीय कलम सम अठरा एक आहे पदव्यांचा त्याग, हे जे कलम आहे त्याच्यानुसार हे ज्यांना जरी भारतरत्न भेटत असला तरी ते आपल्या नावाच्या अगोदर भारतरत्न वापरू शकत नाही. हे की समानतेच्या कायद्यानुसार वगैरे सर्व नागरिक समान आहेत असं <clears throat> आपण म्हणतो, त्याच्यामुळे यांना भारतरत्न जरी भेटत असला तरी ते वापरू शकत नाहीत, त्या नावाचा वापर करू शकत नाहीत. आणि आणखीन थोडं बघितलं तर आत्तापर्यंत जे आठ पंतप्रधान आहेत आत्तापर्यंत त्यांना भारतरत्न देण्यात आलेलं आहे आणि सात सहा राष्ट्रपती आहेत ज्यांना आत्तापर्यंत भारतरत्न देऊन सन्मानित केलेलं आहे. तर दुसरं बघू आपण, जर भारत भारतरत्नानंतर दुसरा सन् महत्त्वाचा पुरस्कार कोणता आहे? पद्म पुरस्कार. तर पद्म पुरस्कार माहिती आहे आपल्याला. पद्म पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली होती? एकोणीसशे चोपन्नमध्ये. एकोणीसशे चोपन्नमध्ये स्थापना करण्यात आली होती. ज्यावेळेस एकोणीसशे चोपन्नला स्थापना करण्यात आली होती त्यावेळी हे सगळे पुरस्कार पद्मविभूषण नावानेच देत जात दिले जात होते. पद्मविभूषण एक, पद्मविभूषण दोन आणि पद्मविभूषण तीन असे दिले जात होते. नंतर एकोणीसशे पंचावन्नमध्ये काय करण्यात आलं, याचं नामकरण करण्यात आलं. नामकरण काय करण्यात आलं? पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्म पद्मश्री पुरस्कार. हे क्रमाने आहेत, वन टू थ्री असे याची पदावली की हा याच्यापेक्षा पद्मश्रीपेक्षा पद्मविभूषण मोठा आहे आणि पद्मविभूषणपेक्षा हा पद्मविभूषण मोठा. एकोणीसशे पंचावन्नला नामकरण करण्यात आलं. आणि पद्म पुरस्कार देण्यासाठी काय केले जाते? एक पद्म <clears throat> पद्म पुरस्कार समिती स्थापन केली जाते. ही स्थापन कोण करतो? पंतप्रधान पंतप्रधान स्थापन करतो. आणि या समितीचा प्रमुख कोण असतात? कॅबिनेट सचिव. हे लक्षात ठेवा, कॅबिनेट सचिव याचे प्रमुख असतात, अध्यक्ष असतात. प्रमुख म्हणजे अध्यक्ष निवड समितीचे, हा एक लक्षात ठेवा. आणि स्वरूप <clears throat> स्वरूप काय असतं? हे राष्ट्रपतीद्वारे राष्ट्रपतीची सही असणारी एक सनद दिली जाते.
आणि पदक दिले जाते. हे तीन पदक, हे पद्मविभूषण आहे, हे पद्मभूषण आहे आणि पद्मश्री. तर दोन हजार बावीसचे जे पद्म पुरस्कार होते, तर दोन हजार बावीसमध्ये आत्तापर्यंत काय केलं, एकशे दोन हजार बावीसमध्ये एकशे अठ्ठावीस जणांना पद्म पुरस्कार दिले. त्याच्यामध्ये काय चार पद्मभूष विभूषण आहेत, चार पद्मभूषण आहेत आणि एकशे सात पद्मश्री आहेत. यामध्ये काय चौतीस महिला आहेत, हे पण लक्षात ठेवा, चौतीस महिला आहेत आत्तापर्यंत, दहा परदेशी नागरिक आणि तेरा जणांना मरणोत्तर पुरस्कार दिला आहे. पद्म पद्मभूषण चौघांना दिला आहे. त्याच्यावर काय नाही बघितलं तर बिपिन रावत यांना दिला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कल्याण सिंह आहेत. परत प्र डॉक्टर प्रभा अत्रे आहेत. प्रभा अत्रे या महाराष्ट्राचे आहेत, हे लक्षात ठेवा नाव, हे महत्त्वाचं नाव आहे प्रभा अत्रे. कलाक्षेत्रात त्यांना पद्मविभूषण भेटलेलं आहे. आणि चौथं नाव आहे राधेश्याम राधेश्याम खेमका, जे साहित्य आणि शिक्षण क्षेत्रात उत्तर प्रदेश, म्हणजे उत्तर प्रदेशचे दोन आहेत, महाराष्ट्राचे एक आहे आणि उत्तराखंडचे बिपिन राव हे एक, असे मिळून एकूण चार पद्मविभूषण आहेत. आणि पद्मभूषण किती जणांना दिलं? सतरा जणांना दिलं. त्यातले काही नाव बघायला गेलं तर सायरस पुनावाला हे महाराष्ट्रातले सिरम इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष आहेत. किंवा भारत बायोटेकच्या कृष्णा यल्ला आणि सुचित्रा यल्ला यांना विभागून देण्यात आला. मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ सत्या नडेला, सुंदर पिचाई हे अमेरिकन आहेत, अमेरिका अमेरिकेचे आहेत. आणि आणखीन एक आहे जाफरी, म्हणजे मधुर जाफरी, हे पण कुठले आहेत? अमेरिकेचे आहेत. जरी नाव इंडियन वाटत असले तरी हे अमेरिकन आहेत, हे लक्षात ठेवा. आणखीन महाराष्ट्रातील म्हणलं तर नटराजन चंद्रशेखर यांना पण काय केलं आहे, नटराजन चंद्रशेखर यांना पण पद्मभूषण देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्राचे दोन आहेत नटराजन नटराजन चंद्रशेखर आणि सायरस पुनावाला, हे दोन महाराष्ट्रीयन आहेत, लक्षात ठेवा. आणि एकशे सात जणांना काय केलं आहे, पद्मश्री भेटलेले आहे. त्यातले सोनू निगम हे महाराष्ट्रीयन आहेत, ऑलिम्पिक आणि ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा याला पण काय केलं आहे, पद्म पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. आणि महाराष्ट्रातून बघायला गेलं तर एका व्यक्तीला पद्मभूषण भेटलेलं आहे, दोघांना पद्मभूषण भेटलेलं आहे आणि सात पद्मश्री आहेत. म्हणजे असे एकूण दहा पुरस्कार महाराष्ट्राच्या वाट्याला आले. हे बघितलं आपण प्रभा अत्रे एक.
प्रभा अत्रे कलाक्षेत्र महाराष्ट्र पद्मविभूषण, राधेश्याम खेमका, जनरल बिपिन रावत आणि कल्याण सिंह या तिघांना काय मरणोत्तर भेटला आहे, लक्षात ठेवा. आणि फक्त प्रभा अत्रे ज्यांना फक्त जिवंतपणे भेटलेलं आहे, ज्या की महाराष्ट्र, राधेश्याम खेमका उत्तर प्रदेश, बिपिन रावत उत्तराखंड आणि कल्याण सिंह हे माजी मुख्यमंत्री होते उत्तर प्रदेशचे, त्यांना पद्मविभूषण देऊन सन्मानित करण्यात आले. आणि महाराष्ट्रातील प्रमुख पुरस्कार बघताल तर प्रभा अत्रे यांना पद्मविभूषण दिला आहे. पद्मभूषण आहे नटराजन चंद्रशेखर आणि सायरस पुनावाला. आणि पद्मश्री आहेत डॉक्टर हिम्मतराव बावस्कर, सुलोचना चव्हाण, सोनू निगम, अनिल राजीव राजवंशी, डॉक्टर विजयकुमार डोंगरे, डॉक्टर भीमसेन सिंगल आणि डॉक्टर बालाजी तांबे यांना काही पद्म पुरस्कारानं <clears throat> सन्मानित करण्यात आले. पुढचा बघू आपण दादासाहेब फाळके पुरस्कार. हा पुरस्कार कशासाठी दिला जातो? भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च योगदानासाठी सर्वोच्च पुरस्कार आहे. भारतीय चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार. याची सुरुवात कधी झाली होती? एकोणीसशे एकोणसत्तर. हे की दादासाहेब फाळके यांच्या जन्मशताब्दी वर्ष निमित्त काय पुरस्काराची सुरुवात करण्यात आली एकोणीसशे एकोणसत्तर. दादासाहेब फाळके यांचं काय जन्मशताब्दी जन्मशताब्दी वर्ष त्या त्या वर्षी चालू करण्यात आलं. दादासाहेब फाळकेंना काय भारतीय चित्रपटसृष्टीचा जनक मानलं जातं, माहिती. आता जर स्वरूप बघचाल दादासाहेब फाळके पुरस्काराचं तर काय देण्यात येतं? दहा लाख रुपये, दहा लाख रुपये दिले जाते. सुवर्ण कमळ, दहा लाख रुपये, सुवर्ण कमळ आणि शाल असं याचं काय स्वरूप लक्षात ठेवा. एकोणीसशे एकोणसत्तरला त्याची सुरुवात करण्यात आली. आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा असतो आपला, त्याच्या त्यामध्येच काय केलं जातं, त्या पुरस्काराचं वितरण केलं जातं. तर हा बावनावा पुरस्कार होता जो की आशा पारेख यांना भेटला, ज्या की दिवंगत अभिनेत्री आहेत आणि ह्या सातव्या महिला आहेत आतापर्यंतच्या. आणि अगोदरच्या महिला बघितला तर पहिला पुरस्कार जो भेटला होता तो देविका राणी यांना भेटला होता एकोणीसशे सत्तरमध्ये, जे की पहिला महिला होती. आणि इतर महिला बघचाल तर <clears throat> Kanan देव आहेत, लता मंगेशकर आहेत, आशा भोसले आहेत, आशा पारेख आहेत, दुर्गा खोटे आहेत, आणखीन या सात महिलांचे नाव आहेत. तर आशा पारेखबद्दल जर थोडी माहिती घेतलं तर कटी पतंग कटी पतंग नावाचा एक त्यांचा पिक्चर होता, ज्याला की सर्वोत्तम अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार देण्यात आला होता. त्यांना आणखीन पद्मश्री पुरस्कारानं पण सन्मानित करण्यात आलं होतं आणि फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्कार या त्यांना इतर पुरस्कार पण भेटले. कटी पतंगसाठी त्यांना सर्वोत्तम अभिनेत्रीचा पुरस्कार भेटला.
तिसरी मंजिल, मेरा गाव मेरा देश, हे काय त्यांचे काही थोडे गाजलेले चित्रपट आहेत. आणि ज्युरी, ज्युरी म्हणजे काय असते? निवड समिती असते. म्हणजे पुरस्कार कोणाला देणार त्याच्या मा या समितीद्वारे ठरवलं जातं. तर त्या समितीमध्ये कोण कोण होते त्यावेळेस? आशा भोसले, उदित नारायण, पूनम ढिल्लन, हेमा मालिनी खासदार होत्या आणि टी एस नागभरणा. असे पाच जणांची समिती होती ज्यांनी की आशा पारेख यांची निवड केली. हा बावन्नावा पुरस्कार होता. दोन हजार बावीसमध्ये बा आशा पारेखला देण्यात आला होता. दोन हजार एकोणीसमध्ये रजनीकांत, दोन हजार अठरामध्ये अमिताभ बच्चन आणि दोन हजार सतरामध्ये विनोद खन्ना यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. आणि आशा पारेखबद्दल बघितलं तर त्यांनी मा चित्रपटाद्वारे बालचित्र बालकलाकार म्हणून त्यांनी काम केलं होतं. आणि त्यांचा पहिला चित्रपट दिल दे के देखो यामध्ये त्यांनी मुख्य भूमिका म्हणून सुरुवात केली होती. आणि यांचे एक आत्मचरित्र पण आहे, हे पण लक्षात ठेवा, हे विचारलं जाऊ शकतं. The hit girl, the hit girl नावाचं त्यांचं काय आत्मचरित्र आहे, जे की खलीद मोहम्मद यांच्या मदतीने त्यांनी लिहिले. तर पुढील पुरस्कार बघू आपण, ज्ञानपीठ पुरस्कार. हा ज्ञानपीठ पुरस्कार काय भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे, ज्याची सुरुवात कधी झाली होती? एकोणीसशे एकोणसत्तरला. एकोणीसशे एकोणसत्तरला त्याची सुरुवात झाली होती. आणि कोणत्या संस्थेमार्फत दिला जातो हा? तर ज्ञानपीठ, भारतीय ज्ञानपीठ या संस्थेमार्फत दिला जातो, ज्याचे संस्थापक कोण आहेत? साहू जैन. साहू जैन हे भारतीय ज्ञानपीठ संस्थेचे संस्थापक आहेत, जे की एकोणीसशे चव्वेचाळीसला स्थापन झाली होती, पण लक्षात ठेवा. आणि याचं मुख्यालय कुठं आहे? नवी दिल्ली. नवी दिल्लीला याचं मुख्यालय आहे. शाहू जैन आणि रमा जैन या भारतीय भाषेत वैशिष्ट्यपूर्ण लेखन करण्याच्या साहित्यिकाच्या गौरव करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. साहित्य आणि संशोधन संस्था या संस्थेमार्फत दिला जातो, जी की अठरा फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीसला स्थापन झाली. भारतात साहित्य क्षेत्रात उत्तम कामगिरी केलेल्या साहित्यिकांना हा ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो. हा सर्वोच्च पुरस्कार आहे ज्ञानपीठ पुरस्कार साहित्य क्षेत्रात. एकोणीसशे पासष्ट साली पहिला ज्ञान पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला. आतापर्यंत एकूण किती? एकशे त्रेपन्न ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आले. यामध्ये किती भाषांचा समावेश होतो? तर एकूण चोवीस भाषांसाठी हा पुरस्कार दिला जातो, प्लस इतर राजस्थानी.
आणि आठव्या भागातील बावीस, भाग आठमधील बावीस प्लस इंग्लिश प्लस राजस्थानी असं मिळून चोवीस भाषेसाठी हा देण्यात येतो. याचं स्वरूप काय? एक लाख रुपये ताम्रपट आणि स्मृतिचिन्ह दिले जातं. पुरस्काराचं स्वरूप आहे. आतापर्यंत काय केलेलं आहे? चार वेळा मराठी भाषेला भेटलेला आहे ज्ञानपीठ पुरस्कार. आणि सगळ्यात जास्त पुरस्कार कोणत्या भाषेला भेटलेत? हिंदीला, जे की अकरा वेळा भेटलेले आहे. आणि एकदाही न पुरस्कार भेटलेली भाषा जर विचारली तर कोणते? सिंधी. सिंधी एक अशी भाषा जिला एकदा पण ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला नाही. तर दोन हजार बावीस दोन हजार बावीसचा जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे मराठीमधला तो कोणाला भेटलेला आहे? प्रवीण बांदेकर यांना. सॉरी सॉरी तो साहित्य अकादमी पुरस्कार आहे. तर तो सत्तावन्न दोन हजार एकवीसचा पुरस्कार कोणाला भेटला होता? दामोदर दामोदर मावजी यांना भेटला होता दोन हजार एकवीसमध्ये. दोन हजार एकवीसमध्ये कोणाला भेटला होता? दामोदर मावजी यांना. दोन हजार वीसमध्ये नीलमणी फुकन, दोन हजार एकोणीसमध्ये अक्कितम आणि दोन हजार अठरामध्ये अमिताव घोष इंग्रजी साहित्यासाठी भेटला होता. आणि याचं एक वैशिष्ट्य, हा काय केला जातो? मरणोत्तर दिला जात नाही, म्हणजे मरणोत्तर मरणोत्तर नाही आणि वर्षातून फक्त एकदाच दिला जातो. मरणोत्तर दिला जात नाही आणि प्रत्येक वर्षी फक्त एकालाच दिला जातो. आता हे काही मराठी लेखक आहेत, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. वि सी खांडेकर यांच्या ययाती या साहित्यकृतीसाठी, वि वा शिरवाडकर यांचा नटसम्राट या साहित्यकृतीसाठी, विदा करंदीकर यांच्या अष्टदर्शने आणि भालचंद्र नेमाडे यांचा हिंदू एक समृद्ध अडगळ यासाठी काय करण्यात आलं होतं? ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित करण्यात आलं होतं. पुढचा बघू आपण साहित्य अकादमी पुरस्कार. साहित्य अकादमी पुरस्काराची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे चोपन्नला. स्वरूप काय त्याचं? एक लाख रुपये, ताम्रपट आणि स्मृतिचिन्ह. एकूण काय केला जातो? चोवीस भाषेसाठी दिला जातो. एकूण चोवीस भाषेसाठी हा पुरस्कार दिला जातो.
एकूण चोवीस भाषेसाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि दोन हजार बावीसचा आहे तो तेवीस भारतीय भाषांसाठी जाहीर झाला आणि बंगाली एक अशी भाषा जिला की नंतर दिला जाणार, म्हणजे आणखीन या भाषेला जाहीर झालेला नाही. तर साहित्य अकादमीमार्फत काय केले जातात? पाच पुरस्कार दिले जातात. एकूण पाच पुरस्कार दिले जातात. ते कोणते? साहित्य अकादमी पुरस्कार आहे, बाल साहित्य पुरस्कार, युवा साहित्य पुरस्कार, भाषा सन्मान पुरस्कार आणि अनुवाद पुरस्कार. असा मिळून काय केलं जातं? पाच प्रकारचे साहित्य पुरस्कार साहित्य अकादमी मार्फत दिले जातात. तर साहित्य अकादमीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत हे पण लक्षात ठेवा, चंद्रशेखर कंबर आहेत. आणि स्वरूप आहे याचं एक लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि शाल. आणि मराठीतला <clears throat> जो साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटलेला आहे तो उजव्या सोंडेच्या बाहुल्या या साहित्याला भेटला आहे, जो की प्रवीण बांदेकर यांचा साहित्य आहे. हे प्रवीण बांदेकर आहेत. प्रवीण बांदेकर यांचं नवं अक्षरदर्शन नावाचं नियतकालिक पण आहे, नियतकालिकाचे संस्थापक आहेत ते. पुन्हा एरुमणे हा त्यांचा कविता संग्रह आहे. खेळ खेळखंडोबाच्या नावानं ही दीर्घ कविता आहेत. घुंगूर काठी, चाळेगत, उजव्या सोंडेच्या बाहुल्या हे कादंबरी. आणि या उजव्या पुरस्कार पण भेटले आहेत. एरुमणी नावाचा त्यांचा जो कविता संग्रह आहे त्याच्यासाठी दोन पुरस्कार भेटले आहेत त्यांना, इंदिरा गांधी संत इंदिरा संत पुरस्कार आणि आरती प्रभू पुरस्कार. इतर पुरस्कार बघायला गेले तर मराठवाडा साहित्य पुर परिषदेचा रघुनाथ कादंबरी पुरस्कार, महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्कार, आचार्य अत्रे पुरस्कार आहे. आचार्य अत्रे नावाचा पुर आचार्य अत्रे पुरस्कार पण त्यांना भेटलेला आहे. असे बरेच पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे याच्या अगोदर. आणि आता हे दोन हजार बावीसमधील काही भाषेतले साहित्य आहेत त्यांना पण पुरस्कार भेटलेले आहे. म्हणजे टोटल तेवीस भाषांना भेटलेला आहे. त्यामध्ये बोडोमधील संसारिणी मोदिरा, संसारिणी मोदिरा नावाची कविता आहे, रश्मी चौधरी या तिच्या लेखक आहेत. डोंगरीमधील हे लक्षात ठेवा, छेरूपक नावाचं नाटक आहे वीणा गुप्ता यांचं. इंग्रजी इंग्रजी साहित्यिक आहे अनुराधा रॉय यांचं, जे की All the Lives We Never Lived हा त्यांची कादंबरी आहे. उपन्यास म्हणजे काय असते? कादंबरी.
अमृतवेल ही पण कादंबरी कोकणी भाषेतील आहे. हिला माया अनिल खलाटे यांची अमृतवेल, ही पण लक्षात ठेवा, कोकणी भाषेतील आहे. पेन ड्राईव्ह मी पृथ्वी ही कविता आहे अजित आझाद यांची. आणि हिंदीमधील पण एक लक्षात ठेवा, तुंबडी के शब्द. तुंबडी के शब्द नावाची कविता आहे जे की बद्री नारायण यांची, बद्री नारायण यांची कविता, याला पण साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटला. मराठीतला माहितीच आपल्याला, उजव्या सोंड्याच्या बाहुल्या या कादंबरीला प्रवीण बांदेकर आहेत, याला भेटले. आता इतर पुरस्कार बदले तर <clears throat> साहित्य अकादमीतर्फे दिले जाणार आहे. तर बालसाहित्य पुरस्कार, बालसाहित्य पुरस्कार या वर्षीचा कोणाला देणार? संगीता बर्वे यांना. संगीता बर्वे यांना या वर्षीचा बालसाहित्य पुरस्कार दिला आहे. डॉक्टर संगीता बर्वे डॉक्टर आहेत त्या. पियूची वही नावाची कादंबरी आहे त्यांची, या कादंबरीला देण्यात आली. आणि याला महाराष्ट्र सरकारचा उत्कृष्ट बाल कादंबरी पुरस्कार म्हणून पण भेटलेला आहे. युवा साहित्य पुरस्कार आहे तो भुवन नलट यांना भेटलेला आहे. मी संदर्भ पोकारतोय. आणि श्रुती कानेटकर यांच्या संस्कृत साहित्याला श्रीमती चरित्रमय साहित्याला भेटला, संस्कृत साहित्याला. तिसरा पुरस्कार आहे अनुवाद पुरस्कार, एकूण सतरा भाषांना देण्यात आलेला आहे. आणि मराठीतील कोणा प्रमोद मुजुमदार दोन हजार वीससाठी सलोख्याचे प्रदेश, त्यांनी सबा नक्वी यांच्या इन the good faith या साहित्याचा काय होता मराठीत अनुवाद केला होता. आणि दोन हजार एकवीसला विचारलं तर कुमार नाव कुमार नवाते आणि शांता गोखले यांनी काय केलं होतं, इंग्रजीमध्ये अनुदान केला होता. स्मृतिचित्र या लक्ष्मीबाई टिळक यांच्या आत्मचरित्राचं <clears throat> इंग्रजीमध्ये भाषांतर केलं होतं. आणि यांनी अमिताभ घोष यांच्या पोपीज सागर म्हणजे सी ऑफ पोपीज या साहित्याचा काय केलं होता, मराठी अनुवाद केला होता. आणि त्याच्यानंतर दिला जाणार आहे भाषा सन्मान पुरस्कार डॉक्टर उदयनाथ झा आहे, उदयनाथ झा आहे हा भाषा सन्मान पुरस्कार. एक दोन तीन चार आणि एक आहे तो साहित्य अकादमी पुरस्कार.
तर ज्ञानपीठ पुरस्कार सांगताना बहुतेक माझ्याकडून गफलत झालेली आहे. मी इथं बोललो होतो की एक लाख रुपये दिले जातात, तर एक लाख रुपये नसून ते काय अकरा लाख रुपये, ते लक्षात ठेवा. हे चुकून मी साहित्य अकादमी पुरस्काराचा दिला, तर हे अकरा लाख रुपये, हे लक्षात ठेवा. आणि इथं सरस्वतीची प्रतिमा दिली जाते, अकरा लाख रुपये सरस्वती प्रतिमा आणि स्मृतिचिन्ह देऊन हे केलं जाते. आणि ज्ञानपीठ पहिला पुरस्कार कोणाला भेटला होता ते पण लक्षात ठेवा, गोविंद शंकर कुरूप. गोविंद शंकर कुरूप यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. त्यांच्या वडू कुफल या म्हणजे वेळूची बासरी या महाकाव्यासाठी भेटला होता. वेळूची बासरी या महाकाव्यासाठी त्यांना पहिल्यांदा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार भेटला होता. तर आज उद्या आपण काही नवीन पुरस्कार बघू. आज एवढेच महत्त्वाचे पुरस्कार आपण बघितले, जे की तुम्हाला एम पी एस सी आणि कंबाईनसाठी खूप महत्त्वाचे असतील, उपयोगी पडतील. Thanks thanks for watching.